आज आपण इथे चाळणीमध्ये वांगे वाफवून भन्नाट अशी रेसिपी बनवत आहोत. या रेसिपीमध्ये आपल्याला पाण्याचा एक थेंबही वापरायचा नाहीये. चला मग ही कोणती असेल रेसिपी तर पुढे पाहूयात. नमस्कार, मी अश्विनी स्वागत करत आहे तुमचे अश्विनी's किचनमध्ये. इथे एका बाउलमध्ये पाणी घेतले आहे, त्याच्यामध्ये वांगी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे वांग्याची क्वांटिटी मी चार ठेवली आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. आता वांग्याचे देठ कट करायचे आहेत, तर इथे देठ आपल्याला जास्त मोठे असतील तर थो अर्धे किंवा छोटे असतील तर थोडे थोडे कट करून घ्यायचे आहेत. नंतर याला उभ्या प्रकारे कट करून घ्यायचे आहे. तर कट करताना लक्षात ठेवा की याच्यामध्ये कीड असू शकते, त्याच्यामुळे व्यवस्थित चेक करून हे उभे कट करून घ्या. आता इथे आपले वांगे चारही व्यवस्थित कट करून झालेले आहेत. तर कट केलेले वांगे लगेच काळे पडतात, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये एक ग्लास पाणी ओतून घ्यायचे आहे, म्हणजेच वांगे जेवढे खाली डबले जातील तेवढे. इथे गॅस चालू करून याच्यावरती एक कढई ठेवा, कढईमध्ये पाणी टाकून घ्या. आता याच्यावरती आपल्याला जाळी ठेवायची आहे, तर जाळीपेक्षा अर्ध बोट खाली राहील एवढे पाणी टाकून घ्या. आता याच्यामध्ये वांगी ठेवून घ्या. वांग्याच्या मधल्या साईडला आपल्याला लसणाचा एक कांदा ठेवायचा आहे. कांदा ठेवताना पुढचे तोंड काढून ठेवा. आता झाकण ठेवून सात मिनिटं वाफू द्या. तोपर्यंत एका डिशमध्ये चार चमचे इथे शेंगदाण्याचा कुट्टा घेतला आहे, त्याच्यावरती दोन चमचे इथे धनिया पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा लाल मिर्च पावडर, दोन चमचे सोलापुरी काळा मसाला, दीड चमचा चवीपुरते मीठ आणि इथे दोन चमचे तेल आणि कोथिंबीर टाकून हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता आपला इथे मसाला हे बनवून रेडी झालेला आहे. तर रेडी झालेला मसाला साईडला ठेवूयात आणि वांगे चेक करूयात. वांगे आपले छान असे वाफवून झाले आहेत, बरोबरच आपला लसूणही वाफला गेला आहे. आपण लसूण कशामुळे वाफवला हे मी तुम्हाला आता इथे सांगते. तर आता इथे आपण लसूण सोलायला घेऊयात. लसूण वाफवल्यामुळे लसणाची जी टेस्ट असते ती आपल्या भाजीमध्ये आणखी जास्त भाजीला टेस्टी बनवते, म्हणून मी इथे लसूण वाफवून घेतला आहे. नवीन लसूण असेल व तुम्हाला सोलता येत नसेल तरीही तुम्ही वाफवला तर व्यवस्थित सोलता येतो, पण जास्त प्रकारे वाफवून ठेवचाल तर लसूण लवकर खराब होतो. पण या लसणाने वाफवल्यामुळे हा मऊ पडतो, त्याच्यामुळे बारीक करायलाही सोपा जातो. आता इथे आपला लसूण सोलून तयार झालेला आहे. तर आता याला आपल्याला खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी एका खलबत्त्यामध्ये लसूण, दोन चमचे सुक्या खोबऱ्याचा खऊ, कोथिंबीर टाकून याला बारीक करून घेत आहे. इथे आपला मसाला बारीक झालेला आहे. आता आपल्याला इथे वांगी भरून घ्यायची आहेत. मी तुम्हाला इथे दाखवते की पाच ते सात मिनिटांमध्ये आपले वांगे किती सुंदर असे शिजून तयार झालेले आहेत. त्याच्यामुळं पाण्याचा वापर लागणार नाही. तुम्हाला जर गडबड असेल आणि भाजी वांगे शिजायला भाजी शिजायला तीस ते पस्तीस मिनिटं लागतात, याच्याऐवजी तुम्ही अशा प्रकारे बनवचाल तर पटकन बनवून तयार होईल.
आता आपल्याला थोडा थोडा करून हा मसाला वांग्यामध्ये व्यवस्थित भरायचा आहे. वांगी वाफल्यामुळे याच्यामध्ये मसाला परफेक्टली म्हणजेच बाहेर न येता व्यवस्थित बसला जातो, त्याच्यामुळे वांगे हा व्यवस्थित स्टफिंग होतात. आता इथे चारही वांग्यांना मी मसाला व्यवस्थितपणे भरून घेतलेला आहे. तर ही वांगे खायला अत्यंत टेस्टी लागतात. पाण्याचा वापर नसल्यामुळं ही रुचकट लागतात व खमंग लागतात. इथे चारही वांगे भरून तयार आहेत. आता इथे गॅस चालू करून गॅसवरती कढई ठेवूया. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया. तेल कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये मोहरीचा वापर करायचा आहे, नाहीतर मोहरी दाताखाली लागते. आता इथे एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, कढीपत्ताच्या पाच सहा कळ्या. आता इथे मी बारीक केलेला खलबत्त्यातला मसाला टाकून व्यवस्थित याला फ्राय करून घेत आहे. मसाला हा आपला हलकासा ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथे ब्राऊन झालेला आहे, तर याच्यामध्ये मी एक छोटा कांदा चॉप करून टाकलेला आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल टाका, नसेल नाही टाकला तरी चालेल. आता कांदा आपल्याला तोपर्यंत परतायचा आहे तोपर्यंत जोपर्यंत याचा हलका कलर ब्राऊन होत नाही तोपर्यंत. आता इथे कांदा व्यवस्थित आपला ब्राऊन झालेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर टाकून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करायची आणि याच्यामध्ये वाप आपण भरून ठेवलेले वांगे टाकून घ्यायची. आता याला व्यवस्थित मिक्स करायचे. ह्याला मिक्स झाल्यानंतरनं आपला जो राहिलेला मसाला शिल्लक होता तो मसाल्याचाही आपल्याला याच्यामध्ये वापर करायचा आहे. पण अगोदर हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, नंतर डिशमध्ये राहिलेला मसाला आणि चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आणि आणखी याला दोन मिनटं व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. आता इथे आपण पाण्याचा एक थेंबही वापर करणार नाही, कारण आपले ऑलरेडी वांगे वाफवून घेतल्यामुळे शिजलेले आहेत. म्हणजे पाच ते सात मिनिटात तुम्ही वांगा मसाला बनवून तयार करू शकता. आता याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं वाफवून घ्या. इथे आपल्याला वांग्याचा मसाला बनवून तयार झालेला आहे. तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा घरी पटकन बनवून खाऊ शकता, पाहुणे आल्यावरती बनवू शकता. बनवायला एकदम सोपी रेसिपी आहे, शिवाय पटकन बनवून तयार होती. आता जास्त वेळ वांग्याची भाजी शिजवायचे झंझट राहिलेले नाहीये, पटकन बनवून तयार होती. मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Okay, bye.